आज आम्ही महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं या इंदापूर पोलीस स्टेशनला आमच्या पदाधिकाऱ्यांवरती जे खोटे गुन्हे की जे वाळू व्यवसायाशी निगडीत आहेत, माफिया आहेत, त्यांनी आणि या इंदापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांनी बसून जे काही त्यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल केले, त्याच्या निषेधार्थ उद्या 31 तारखेपासून या इंदापूर पोलीस स्टेशनच्या समोर महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं जोपर्यंत न्याय मिळत नाही आणि या संबंधितांवरती कडक कारवाई यांच्यावर होत नाही, तोपर्यंत या ठिकाणी बेमुदत धरणे आंदोलन करण्याचा निर्णय महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाने आजच्या बैठकीमध्ये घेतला आणि तशा पद्धतीचं आज हे पत्र या ठिकाणी आम्ही आज हे ठाणे अंमलदार यांना या ठिकाणी दिलं. या ठिकाणी देत असताना आताच आपण सर्वांनी पाहिलं असेल की या इंदापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक हे ठाणे अंमलदार जे आहेत तिथले आत्ताचे, त्यांच्या फोनवरून माझ्याशी त्यांनी आता संवाद साधलेला आहे. तर ते त्यांचा पहिल्यांदा मी जाहीर निषेध करतो की त्यांनी इंदापूरची काही लोक नालायक आहेत असे शब्द त्यांनी या ठिकाणी आता फोनमधून त्यांच्या वापरलेले आहेत. म्हणून या पोलीस निरीक्षकाचा मी पहिल्यांदा या ठिकाणी या इंदापूरकरांच्या तमाम जनतेच्या वतीने मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. या ठिकाणी मुख्य कारण असं आहे की जे महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे आमचे पदाधिकारी आहेत, जे इंदापूर तालुक्याचे अध्यक्ष आहेत, त्यांचं वय साधारणतः 54-55 आहे आणि अशा व्यक्तीवर काही लोकांनी हाताखाली धरून या पोलीस स्टेशनच्या मार्फत त्या ठिकाणी त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यात आले. त्यामध्ये असं म्हणतायत की घटना 20 तारखेला घडली, गुन्हा दाखल काल होतोय. जे हे सगळं आलबेल आहे, हे सगळं आलबेल आहे ह्याच्यामध्ये. म्हणजे एका बाजूने जनतेवरती जनतेला खरी सेवा देण्याचं काम ह्या पोलिसांनी करायचं आहे. पोलिसच आज त्या ठिकाणी त्यांचे भक्षक झालेलं आपल्याला बघायला मिळायला लागलं. आम्ही या पोलीस स्टेशनला महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आज तागायत एकही चुकीचं काम घेऊन आम्ही या पोलीस स्टेशनच्या आवारात आलो नाही. परंतु जर आमच्या कार्यकर्त्यावरती जर अशा पद्धतीचा तुम्ही गुन्हे दाखल करणार असेल तर महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष तुम्हाला घरी आणि जेलपर्यंत जाईपर्यंत तुम्हाला सोडणार नाही. हाही आज या ठिकाणी मी तुम्हाला या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांना शब्द देतो, कारण आमचा कार्यकर्ता कधी कुणाच्या मध्ये नसतो आणि जर अशा पद्धतीनं तुम्ही जर कुणाला धरून त्यांच्यावरती अन्याय करणार असेल तर आम्ही कदापि सहन करणार नाही. आणि कारण नसताना म्हणजे ते कलम पण अशी विचित्र लावलेले आहेत, म्हणजे सांगायला सुद्धा लाज वाटते याच्यामध्ये आम्हाला सुद्धा की महिलांच्या बाबतीमध्ये एवढं घाण लिखाण सुद्धा त्यांनी याच्यामध्ये केलेलं आहे. वस्तुस्थिती ती घटनाच खोटी आहे संपूर्ण. आणि मी काल मुंबईला होतो आणि ही घटना कळाल्यानंतर मी रात्री या ठिकाणी आलो आणि PI Suryakant Kokane साहेब यांची त्यांच्या केबिनमध्ये जाऊन भेट घेतली आणि त्यांना सांगितलं की साहेब, हा व्यक्ती किंवा इतर पोरं त्याच्यामध्ये नव्हती, ही सगळी खोटी केस आहे. स्वतः कोकणे साहेबांनी सुद्धा ती गोष्ट मान्य केली आणि त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी जबाबदारीने सांगितलं की हा गुन्हा खोटा आहे.
हे त्यांचं सीसीटीव्ही फुटेज त्या ठिकाणी चेक करण्यात यावं, ही पण मागणी मी या पत्रामध्ये केलेली आहे. म्हणजे जर तुम्हाला दिसतंय की हा गुन्हा खोटा आहे, मग तुम्ही दाखल का करताय? पण ठीक आहे, तुम्हाला दाखल करायचं आहे, शहानिशा करा. त्याच्यातला प्रत्येकाचं ज्याचं नाव आहे त्या फिर्यादीमध्ये, ज्यांनी त्या फिर्यादीनं आरोपींची नावं दिल्या, ते प्रत्येक आरोपीला तुम्ही तुमच्या समोर उभा करून व्हेरीफाय केलं पाहिजे की तू होता का, तू कुठं होता, काय केलं. म्हणजे कुणी पण येईल उद्याच्याला. आणि त्याच्यामध्ये एक जाणीवपूर्वक यांनी बसूनच ते विषय ठरवला की ह्यातली पोरं वाळू माफी आहे ती आणि वाळूच्या टिपा आमचं कुटुंब देतं म्हणून आमच्यावर त्यांनी हल्ला केला येऊन. ओरिजिनल जे तक्रारदार आहेत त्यांचा काय व्यवसाय आहे ते सगळा चेक करण्यात यावा आणि ह्यांचं आणि त्यांचं काय लागबांध आहे ही बी चेक करण्यात यावं. आता ह्याच्यामध्ये आमच्याकडे बी सगळं पुरावा आहे, सगळ्या माहिती आहेत, सगळं फोटो आहेत. या ठिकाणी आताच मी त्यांना फोनवरनं सुद्धा बोललो की या ठिकाणी पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये गुन्हे दाखल असलेले आरोपी ह्यांच्या केबिनमध्ये आहेत, फोटो काढले यांच्यासोबत. आणि हे काय म्हणतायत की मला सांगा कुठले होते, म्हणजे मी ती बघतो. पोलीस स्टेशनचे तुम्ही इन्चार्ज आहे का कोण आहे? SP साहेबांनी या गोष्टीची गंभीरतेनं दखल घ्यावी आणि या इंदापूरमध्ये तीव्र स्वरूपाचे आंदोलन ही महाराष्ट्र रिपब्लिक पक्ष करल. आणि हे करत असताना नुसता इंदापुरात नाही करणार, सगळ्या महाराष्ट्रात ह्याचा विषय जाईल आणि प्रत्येक तालुक्यामध्ये ह्याची मोठी मोठी आंदोलन होत्याल, याची दखल घ्यावी. आम्ही स्वस्त बसणार नाही, कारण हे आमच्या कार्यकर्त्यांवरती खोटा गुन्हा दाखल आणि हे ठरवून केलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की आता तुम्ही त्यांची जबाब द्या ना, आम्ही त्यांची नावं काढू. आता का तुम्ही काढायच्या तयारीत लागला? हे तुम्हाला माहिती होतं ही खोटं आहे, तुम्ही आधीपासूनच हे गोष्टी तुम्ही घ्यायला नाही पाहिजे होते, असं आमचं म्हणणं आहे. बरं, इतर तालुक्यामध्ये अनेक गुन्हे दाखल आहेत, त्यातल्या आरोपीला हे आणायला जात नाही. कालच एक साळवे म्हणून माझ्याकडे महिला आता आलेल्या इथं असतील पण त्या बसलेल्या, त्यांच्या रानामध्ये बाजूच्या लोकांनी दगड घेऊन त्यांच्यावर हल्ला केला. त्या महिलेनं बिचारीनं 100 नंबरला कॉल केलाय की माझ्यावरती अशा पद्धतीचा अन्याय झालाय, तर या ठिकाणी पोलीस गाडी घेऊन या. पोलीस इथनं फोन करून सांगतायत की तुमची काय घटना घडली ती इथं येऊन सांगा. अबा तुम्हाला कशासाठी ठेवलंय तर कामाला? तुम्ही शासनाचा पगार कशासाठी घेताय? त्या महिलेला बिचाऱ्याला आज इथे अजून यायला लागलं आणि आता भेट घेतल्यानंतर म्हणतायत की आता बघू आपण त्याच्यामध्ये काहीतरी करू. मग काय मुर्द पडल्यावर तुम्ही जाणार? ज्यांच्यावर गुन्हा दाखल आहे यांच्या शेजारी बसतायत, फोटो काढतायत, ह्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे खऱ्या अर्थानं. त्याचे फोटो आहेत आमच्याकडे, ते आता SP साहेबांना आम्ही देऊ. हे चाललंय काय नेमकं? आणि आता ते म्हणतायत की माझ्याकडे 800 गुन्हे दाखल आहेत, मी कुठलं कुठलं बघू. मग मोठे मोठे गुन्हेगार घेऊन बसा आतमध्ये, जे समाजसेवक आहेत त्यांच्यावर हल्ले करा तुम्ही, म्हणजे उद्या तुमच्या विरोधात कोण बोलणार नाही. आता सरळ सरळ ते धमकी देत होते की तुम्हाला आडवत चालायचं असलं चाला बिंदास. म्हणजे काय आमच्यासारख्याला तुम्ही धमक्या द्यायला लागलाय? आम्ही लोकांची कामं, जनतेची सेवा करतोय, आम्ही त्यांच्या अडचणी घेऊन येतोय, तुम्ही आमच्याशी अशा उर्मट भाषेमध्ये बोलताय, ही कुठली पद्धत आहे?
तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल की या अगोदर सुद्धा ज्या ज्या वेळेस पोलिसांवरती म्हणजे त्यांच्यावरती काय आरोप झाले, त्यांच्यावरती जेव्हा अन्याय व्हायची भूमिका आली, त्यावेळेस ही संजय सोनवणे त्यांच्या पाठीशी उभा राहिलेला आहे. जिथं खरं आहे तिथं खरंच आम्ही असतो, पण जे खोटं करणार असेल त्याला आम्ही सोडणार नाही. आम्ही पोलिसांच्या समर्थनात सुद्धा आम्ही आंदोलनं केलेली आहेत, या सगळ्या पोलिसांना माहित आहे. पण जर आमच्याच पदाधिकाऱ्यांवरती तुम्ही जर अशा पद्धतीने जर खोटं गुन्हा दाखल करणार असला, तुमच्या विरोधात सुद्धा आता आंदोलन केल्याशिवाय आम्ही स्वस्त